महायुतीला जो आहे ते Raj Thackeray यांनी बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि या बिनशर्त पाठिंब्यामध्ये जे आहे ते Raj Thackeray यांनी 4 मतदारसंघांमध्ये किंवा 4 ज्या आहेत त्या सभा घेतल्या होत्या. यामध्ये पुणे, रत्नागिरी आणि ठाणे येथे सभा झाली होती. तर शेवटची Raj Thackeray सभा जी आहे ती नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत शिवाजी पार्कवर झाली होती. यामध्ये आपण जर बघितलं तर Raj Thackeray ज्या महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा घेतल्या होत्या त्यामधले ठाण्याचे उमेदवार नरेश म्हस्के, सिंधुदुर्ग रत्नागिरीचे उमेदवार नारायण राणे, पुण्यातले उमेदवार मुरलीधर मोहोळ आणि श्रीकांत शिंदे हे 4 उमेदवार जे आहेत ते सध्या आघाडीवरती दिसत आहे. यामध्ये श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के यांनी तर 1 लाखाचे जे आहे ती आकडेवारी पार केलेली आहे. तर सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये जर बघितलं तर 13व्या फेरी अखेर उमेदवार निहाय पडलेली मते जर आपण बघितली तर नारायण राणे ज्यांना 2,51,394 मतं जे आहेत ते आतापर्यंत पडलेली पाहायला मिळत आहेत. विनायक राऊत ठाकरे गटाचे त्यांना 2,24,460 मतं जे आहेत ते आतापर्यंत मिळालेली आहेत. तर 26,934 मतांनी जे आहे ते नारायण राणे सध्या आघाडीवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे तर पुण्यात सुद्धा जे आहे ते मुरलीधर मोहोळ हे आघाडीवरती राहिलेले पाहायला मिळत आहे. त्यामुळे Raj Thackeray यांच्या महायुतीतल्या उमेदवारांसाठी घेतलेल्या सभेची जादू यंदाच्या वेळेस चाललेली दिसते असं म्हणता येईल. कारण 2019 ला जे आहे ते त्यांनी Raj Thackeray यांनी काँग्रेस आणि एकंदरीतच त्या भाजपच्या विरोधात जो आहे तो प्रचार केला होता. लाव रे तो व्हिडिओचा प्रयोग जो आहे तो Raj Thackeray यांनी 2019 साली केला होता, परंतु याचा कुठलाही फायदा जो आहे तो त्यावेळेस काँग्रेसला आणि ज्या उमेदवारांसाठी Raj Thackeray यांनी सभा घेतली होती त्याला तशा पद्धतीने फायदा दिसून आलेला नव्हता. परंतु यावेळेस मात्र जे आहे ते Raj Thackeray यांनी महायुतीला जो आहे तो बिनशर्त पाठिंबा दिला होता. स्वतः दिल्लीत जाऊन त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर सुद्धा बऱ्याच दिवसांनी जे आहे ती बिनशर्त पाठिंब्याची घोषणा जी आहे ती Raj Thackeray यांनी केलेली होती.